नमस्कार, रामकृष्ण हरी. शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत लुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. जात्यावरच्या पारंपरिक ओव्या आजच्या भागामध्ये मी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर यांच्यावर ओव्या घेणार आहे. ओव्या संपूर्ण ऐका. ओव्या आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर चॅनल चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने करा. चला तर मग ऐका ओव्या. अलंकापुरी नगरी, अलंकापुरी नगरी, गजबाजली वा फार. अलंकापुरी नगरी गजबाजली वा फार. भेटी विठूच्या निघाले संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर, संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर. भेटी विठूच्या निघाले संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर. आळंदी या गावामध्ये वारकरी संप्रदाय. आळंदी या गावामंदी वारकरी संप्रदाय. इंद्रायणीचे ते तीर झाले सारे भक्तिमय. झाले सारे भक्तिमय, झाले सारे भक्तिमय. इंद्रायणीचे ते तीर झाले सारे भक्तिमय. छेडून विण्याची तार सुर लावती अभंगा. छेडून विण्याची तारा सूर लावती अभंगा. उसळली बघा तीत पवित्र भक्तीची गंगा. उसळली बघा तीत पवित्र भक्तीची गंगा. कुणा हाती व भगवा कुणी वाजवी तो टाळ. कुणा हाती व भगवा कुणी वाजवी तो टाळ. गंध शोभतो कंपाळा गळा तुळशीची माळ. गळा तुळशीची माळ, गळा तुळशीची माळ. गंध शोभतो कंपाळा गळा तुळशीची माळ. रथ सजविला फार सुगंधी फुलाचे हार. रथ सजविला फार सुगंधी फुलाचे हार. अंतराली रथामधी गादी फुलाची सुंदर. अंतराली रथामधी गादी फुलाची सुंदर. संत तुकोबाचे झाले आळंदीत आगमन. संत तुकोबाचे झाले आळंदीत आगमन.
ज्ञानेश्वराचे घेतले तुकोबानी व दर्शन, तुकोबानी व दर्शन, तुकोबानी व दर्शन. ज्ञानेश्वराचे घेतले तुकोबानी व दर्शन. पादुकारूपी बसले, पादुकारूपी बसले ज्ञानेश्वर पालखीत. खिल्लाऱ्या बैलाची जोडी लई चालती ऐटीत, लई चालती ऐटीत, लई चालती ऐटीत. खिल्लाऱ्या बैलाची जोडी लई चालते ऐटीत. पुढे चाले ज्ञानदेवा मागतयाच्या तुकोबा, पुढे चाले ज्ञानदेवा मागतयाच्या तुकोबा. मुखी नाव विठ्ठलाचे घुमतो आवाज नभा, मुखी नाम विठ्ठलाचे घुमतो आवाज नभा. ह्या ओव्या माझ्या स्वरचित आहेत. धन्यवाद.